सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी खानापूर तालुकाचे दिग्गज मराठा समाजाचे नेते व जिल्हा क्षत्रिय मराठा परिषदेचे उपाध्यक्ष दिलीपदादा पवार सर यांच्या घरी ही पत्रकार परिषद आयोजित करण्याचा उद्देश म्हणजे आज या ठिकाणी बेंगळुरूहून कर्नाटका क्षत्रिय मराठाचे युवा अध्यक्ष रोहितजी साठे आणि मराठा क्रांती मोर्चाचे संघटक बिदरहून आलेले इथं नारायण गणेशजी आणि संभाजी ब्रिगेडचे सतीश सूर्यवंशी आणि त्याचप्रमाणे जमखंडीहून आलेले इथं रायबा जाधव आणि उपस्थित इथं नितीन जाधव, नितीन पवार आणि इथं उपस्थित सगळे मराठा समाजातील दिग्गज नेते मंडळी हो. तर आपल्याला माहिती आहे, आज ह्या बैठकीचा उद्देश म्हणजे गेल्या सत्तर वर्षापासून मराठा समाजाला पहिल्यांदाच इथं खानापूर तालुक्यामधून माजी आमदार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना खासदारकीची उमेदवारी मिळालेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम काँग्रेस पक्षाचे, अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि कर्नाटकाचे जनप्रिय मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचं मी अभिनंदन करतो. कारण या काँग्रेस पक्षाने संपूर्ण अठ्ठावीस खासदारापैकी एकमेव असे उमेदवार सुशिक्षित आणि डॉक्टर आणि कार्यसम्राज्ञी गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये त्यांनी आमदारकीचे कामं केलेल्याची दखल घेऊन त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि आज संपूर्ण कर्नाटकामधून संपूर्ण मराठ्यांचा पाठिंबा आज आमचे उपस्थित जे नेते मंडळी आहेत त्यांनी आज काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. आणि कालचं स्टेटमेंट पाहिला तर हे बी जे पीचे नेते मंडळी येडियुरप्पा आणि त्यांचे चिरंजीव आणि इतर काही हे बी जे पीचे नेते मंडळींनी संतोष लाड असू देत आणि इतर आमच्या मराठा समाजाचे सहा दिग्गज नेत्यांची हकालपट्टी केलेली आहे. तर मला या पत्रकार माध्यमातून आणि सोशल मीडियामधून मला सांगावंसं वाटतंय की बी जे पीने फक्त मराठ्यांचा वापर हा फक्त मतदानासाठी करून घेतला, पण त्यांना कधी कर्नाटकामध्ये कुठली पदं दिलेली नाहीत. आज काँग्रेस पक्षाने मराठा समाजाला मोलाचं स्थान दिलं. उदाहरण संतोष लाड यांना कॅबिनेट पद दिलेलं आहे आणि त्याचबरोबर आज श्रीनिवास माने यांना आमदारकीचं पद दिलेलं आहे. तेव्हा ह्याची दखल केवळ आणि केवळ काँग्रेस पक्षाने घेतलेलं आहे. आणि आज मराठा समाजाचा गेली चाळीस पन्नास वर्ष उपयोगी घेऊन आज त्यांना वाळीत टाकण्याचा प्रयत्न हे बी जे पी सरकार करत आहे. तेव्हा त्यांचा मी मराठा समाजाबद्दल अपयश वापरणे म्हणून या संपूर्ण खानापूर तालुका क्षत्रिय मराठा परिषदेच्या वतीनं आणि उपस्थित असलेल्या सगळ्या दिग्गज नेत्यांच्या वतीनं मी त्यांचा निषेध करतो. कारण आज मराठा परिषद लोकांच्यामध्ये उत्साह आहे की आज एक मराठी स्त्रीला जिनं या तालुक्यासाठी योगदान दिलं, हजार कोटी रुपये खर्च केले, प्रलंबित प्रश्न असलेल्या बसस्टँडसारखे आणि सरकारी दवाखाना शंभर कटाचा इत्यादी कामं केलेत त्यांनी, सरकारी दप्तरी बिल्डिंग केलेत, अंगणवाडी सक्षा बिल्डिंग केलेत आणि शिक्षणासाठी म्हणून त्यांनी प्राधान्य देऊन आज तालुक्यामध्ये सहाशे खोल्या त्यांनी आज शाळेसाठी मंजूर केलेल्या आहेत आणि त्याचं काम सुरू आहे. तो एकंदरीत इत्यादी सगळी परिस्थिती पाहून आज जे बी जे पीचे उमेदवार आहेत लोकसभेला, ज्यांनी तीस वर्ष इथं खानापूर तालुक्याकडे पाठ फिरवली आणि एक पैसा फंड आणला नाही आणि हे सगळं उघड्या डोळ्याने आपण सगळी जनता पाहतो आणि म्हणून याचा उद्रेक म्हणून आज मराठा समाज आज कर्नाटकामधून इथं प्रचारासाठी आमचे दिग्गज मंडळी संभाजी ब्रिगेड, आमचे युथ प्रेसिडेंट रोहितजी साठे आणि इथं बिदरहून आमचे <clears throat> Narayan Ganesh आलेले आहेत. आम्ही उद्यापासून संपूर्ण खानापूर तालुक्यामधून मराठा समाजाला आम्ही जागा करणार आहे की मराठ्यांनो आता जागे व्हा, कोणाची चमचेगिरी करायची गरज नाही, तुम्ही जागे व्हा. आणि त्याचप्रमाणे उद्यापासून आमचे युथ प्रेसिडेंट रोहितजी हल्याळ, जोयडा, दांडेली, कारवार हा सगळा भाग पिंजून ह्या झोपलेल्या मराठ्यांना जागे करणार. आणि म्हणून बंधूंनो, आज एक वातावरण आहे आणि डॉक्टर अंजलीताई निंबाळकरना निवडून आणणं हे काळाची गरज आहे आणि हीच एक संधी आहे. अन्यथा हे बी जे पीवाले आम्हाला मराठ्याला वाळीत टाकून केवळ आणि केवळ मतासाठी आमचा दुरुपयोग करून घेणार आहेत. तेव्हा आम्ही या सोशल मीडियामध्ये आणि पत्रकार माध्यमाच्या वतीनं मी सांगू इच्छितो की संपूर्ण या कारवार तालुक्यातील मराठा समाजाने डॉक्टर अंजलीताई निंबाळकरना येत्या सात मेला भरघोस मताने निवडून आणावं असं मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
सर्वांना जय जिजाऊ. मी सतीश कुमार सूर्यवंशी, संभाजी ब्रिगेड बीदर जिल्हा संयोजक, बीदर या ठिकाणी खानापूरला आलेलो आहे. खानापूरला यायचा उद्देश हे कर्नाटक राज्यामध्ये फक्त एक मराठा समाजाला तिकीट देण्यात आलेलं आहे आणि ते काँग्रेस पक्षानं डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना देण्यात आलेलं आहे. आणि कर्नाटकातून आम्ही सर्व जिल्ह्यातली म मराठा समाज या ठिकाणी खानापूर या ठिकाणी येऊन आमच्या समाजाला जाऊन सनी गावोगावी सांगत आहोत की हे आम्हाला सुवर्ण संधी भेटलेली आहे.
मराठा समाजाचं अस्तित्व संपत आहे आणि मराठा समाजाचं अस्तित्व अगर टिकून राहायचं असं वाटत असेल तर अंजलीताई निंबाळकर यांना सर्व मराठा समाजाने मतदान करून ह्यावेळेस कोणीही पक्ष बघायचा नाही, कोणी पक्ष बघून ह्या ठिकाणी मी आलेलो नाही, फक्त मराठा समाज या नात्याने मी या ठिकाणी आलेलो आहोत आणि अंजलीताई निंबाळकर यांना जिंकण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू एवढं सांगतो. धन्यवाद.
तालुक्यातील पंचवीस हजार मुलं पोटाची खळगी भरून घेण्यासाठी बाहेर गेलेले आहेत आणि या पुढाऱ्यांना अजून बी जाग येईना, ही शर्मेची गोष्ट आहे. अरे तीस वर्षात या आनंद कुमार हेगडेंनी एक दोन कारखाने काढले असते तर आमची मुलं खानापूर तालुक्यात जगली असती, मार्केट वाढलं असतं, व्यापार वाढला असता. हे व्यापारी सुद्धा काय कानात मोहळ करीत आय होय का, लई चूक झाली, लई चूक झाली. अरे खरं बोला, अजून बी सात वाजता तुमची बाजारपेठ बंद व्हायले आणि आज सगळा सगळे लोक सोळा मिनिटात बेळगावला झालेत, सगळं ओस पडाले खानापूर, तरी जाग येईना, अजून बी काय विना. आणि एक बाई आपल्या ता मराठा समाजाची अठ्ठावीस खासदारात एक सीट काँग्रेसवाल्यांनी दिली. संतोष लाड असो, मोरे असो, घोरपडे असो, हे काँग्रेसवाल्यांनी दिले. आणि तुम्हाला सांगायची आनंदाची गोष्ट सांगतो, एकोणीसशे आणीबाणी ज्या वेळेला लागली त्यावेळेला इंदिरा गांधीच्या वेळेला सुद्धा कारवारचे बी पी कदम म्हणून मराठा होता. त्या पन्नास वर्षानंतर आमच्या समाजाला कोणी बघितलं नाही, पन्नास वर्षानंतर आमच्या समाजाला कोणी बघितलं नाही. आणि आज मला सांगायचं वाटतं, राहुल गांधी असो, मल्लिकार्जुन खरगे साहेब असो आणि सिद्धरामय्या असो, यांनी मोठं मन करून मराठाला एक तरी सीट दिलेली आहे आणि ती सीट निवडून आणण्यासाठी संपूर्ण कर्नाटकातले मराठे या कारवार क्षेत्रात उतरले पाहिजेत, तरच इतिहास घडणार, नाहीतर फक्त पेपरात बातम्या देऊन तुम्हाला काही होणार नाही. एवढं सांगून अंजलीताई निंबाळकरांना निवडून द्यावं ही आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.